नमस्कार मंडळी, आज आपण मस्त असं झणझणीत सुक्कं काळं चिकन बनवणार आहोत. हे चिकन बनवण्यासाठी आपण जास्तीचे कोणतेही मसाले वापरणार नाहीत. फक्त इथं आपण एक स्पेशल मसाला वापरून मस्त असं झणझणीत सुक्कं चिकन बनवणार आहोत, काळं सुक्कं चिकन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणता मसाला वापरलेला आहे तो पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे मी अर्धा किलो स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे. यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर जवळजवळ अर्धा तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. चिकन मॅरिनेट होईपर्यंत आपण इथे एक वाटण बनवून घेऊयात. याकरिता गॅसवरती मी एक जाळी ठेवून घेतलेली आहे आणि त्यावरती मध्यम आकाराचे 2 कांदे असे चीर पाडून ठेवून घ्यायचे आहेत. त्याचसोबत मोठ्या आकाराचा टोमॅटो देखील चीर पाडून ठेवून घ्यायचा आणि अर्धी वाटी सुकं खोबरं इथे ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे गॅस चालू करून घेऊयात आणि मोठ्या आचेवरती आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं हे लगेच भाजलं जातं, याकरिता आपण आलटून पालटून खोबरं व्यवस्थित भाजून घेऊयात आणि भाजून घेतल्यानंतर लगेच बाजूला काढून घ्यायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटो भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो आपण थोडा वेळ जास्त भाजून घेऊयात. छान असं डाग पडूसपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे भाजल्यानंतर आपण गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी ठेवूयात. थंड झाल्यानंतर इथे मी खोबरं, कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. सोबत एक मोठी कोथिंबीर, थोडेसे आल्याचे तुकडे आणि एक लसणाचा गड्डा घेतलेला आहे. आता हे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. आता इथे मी कोणतेही खडे मसाले वापरलेले नाहीत, कारण आपण इथे एक स्पेशल मसाला वापरणार आहोत, तो म्हणजे माऊली काळा स्पेशल मसाला. तर हा मसाला मराठवाड्यातील लातूरमधला आहे. या मसाल्यामध्ये कुठल्याही प्रकारचे रंग किंवा केमिकल नाही, पूर्णपणे नॅचरल प्रोसेसने बनवला जातो. पूर्ण मसाला डंकावरती बनवला जातो. त्याच्यामध्ये जे खडे मसाले वापरतात ते पूर्णपणे चुलीवर भाजले जातात. पूर्णपणे हँडमेड मसाले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात हा मसाला फ्री होम डिलिव्हरी केला जातो. जर का तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉल करून मागवू शकता. आपण अर्धा किलो चिकनसाठी 2 चमचे हा मसाला वापरणार आहोत. मसाला पहिल्यांदा एखाद्या प्लेट किंवा वाटीमध्ये काढून असा पूर्णपणे मोकळा आणि सुटसुटीत करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा मसाला वापरायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता चिकन आपलं छान हे भिजलेलं आहे. जवळजवळ अर्धा तास झालेला आहे चिकन भिजवून. हळद आणि मीठ लावल्यामुळे छान असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता या पाण्यामध्येच आपण हे चिकन शिजवणार आहोत.
तर चला मग फोडणी देऊयात. फोडणी देण्यासाठी पातेल्यामध्ये मी मोठे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आवडीनुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे आणि एक लसणाचा गड्डा पूर्णपणे सोलून आणि ठेचून टाकून घ्यायचा आहे. आता मोठ्या आचेवरती कांदा आणि लसूण छान भाजून घ्यायचं. ते भाजून झाल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकून घ्यायचा आणि तो देखील छान परतवून घ्यायचा. आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकून घेत आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी वाढवू शकता. त्यानंतर इथे मी 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून घेत आहे आणि 1 चमचा धणा पावडर, सोबतच 2 चमचे माऊली काळा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि आपण जे मिक्सरमधलं वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले मध्यम आचेवरती छान 3 ते 4 मिनिटे तेल सुटूसपर्यंत परतवून घ्यायचं आहे. इथे आपण माऊली यांचा काळा मसाला वापरल्यामुळे आपल्याला कोणतेही खडे मसाले वापरण्याची गरज लागत नाही आणि अगदी चवीला भन्नाट असा हा मसाला आहे. याचा सुवास तर पूर्ण घरात दरवळत आहे. मस्त मसाल्याचा सुवास पसरलेला आहे. आता मसाला 3 ते 4 मिनिटे व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण जे चिकन भिजत ठेवलेलं होतं ते चिकन टाकून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि आपण हे चिकन यामध्ये टाकून घेऊयात. चिकन टाकून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती जवळजवळ 5 ते 6 मिनिटे आपल्याला चिकन हे मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनला छान अशी चव येते मसाल्याची. आणि छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण यावरती एक प्लेट ठेवून त्यावरती थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मंद आचेवरती 10 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये वरून पाणी वगैरे टाकणार नाही, अंगाच्या पाण्याने हे चिकन शिजवणार आहोत. तर जवळजवळ 10 मिनिटे झालेली आहेत. 10 मिनिटानंतर झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता भरपूर असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झाल्यानंतर असंच झाकण लावून पुन्हा 5 मिनिटे आपण शिजवून घेऊयात. यामध्ये जरासुद्धा पाणी टाकायचं नाही, अंगाच्या पाण्यानेच हे चिकन शिजवायचं आहे. तर जवळजवळ इथं 15 मिनिटे झालेली आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं हे चिकन शिजत आहे. आता यामधला आपण एक पीस चेक करून बघूयात की चिकन हे शिजलेलं आहे की नाही. अशा पद्धतीने चिकन शिजवलं तर अगदी चवीला भन्नाट असं लागतं. पीस तुटत आहे पण जसं आपल्याला शिजायला हवं तसं शिजलेलं नाही, याकरिता पुन्हा 5 मिनिटे आपण झाकून शिजवून घेऊयात. यामध्ये मी जरासुद्धा पाणी वापरलेलं नाही, पूर्णपणे अंगाच्या पाण्यावरती हे चिकन शिजलेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं चिकन शिजून तयार झालेलं आहे. तुम्हाला हे जास्त पातळ वाटत असेल तर 2 मिनिटे तुम्ही मोठ्या आचेवरती शिजवून यामधलं पाणी थोडंसं कमी करू शकता. तर मला तर ग्रेव्हीसारखं हवं होतं त्यामुळे एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि चिकनही छान शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊयात. थंड झाल्यानंतर अजून दाटसर बनतं हे.
तर मी हे गॅस बंद करून घेतलेलं आहे आणि मस्त असं सर्व करून घेऊयात. तर आपलं इथं झणझणीत असं काळं सुक्कं चिकन बनून तयार झालेलं आहे. चवीला अप्रतिम आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.